ज्यांनी विरोधात काम केलं की नाही त्यांच्या रेषेमध्ये कार्यक्रम करा बघा, एवढंच करा.
ते बघू दे नंतर.
होय, तुम्ही खतू नका, आम्ही खतत नाही.
नाही, आता तुम्ही जे सांगितलं ते सगळं आपण केलंच की.
होय.
हा, केलं.
नाही नाही, याच्या पुढे जे काय वहिनी निर्णय घेतील चांगलाच
हा,
अजून हे लढाईची तयारी ठेवा आहे.
घेतील, त्यामध्ये कुठं शंका नाही आहे. पण सगळ्यांनी मिळून आपण जसं या पद्धतीनं महानगरपालिका ह्या तुमच्या संपूर्ण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या ताकदीनं आणि निष्ठेनं काम केलं अशाच पद्धतीनं आपण.
कार्यकर्ते जनता पाठीमागे राहणार आहे वहिनी.
त्याबद्दल तुमचे सर्वांचे मी आभार मानते. पण इथून पुढच्या काळात सुद्धा तुम्ही माझ्या अडचणीच्या वेळी राहिलात, माझ्याबरोबर राहिलात कसलाही विचार न करता, तर इथून पुढच्या काळात सुद्धा तुमच्या बरोबर राहणं हे माझं कर्तव्य आहे. त्यामुळे आपण आता शांततेने एक कुठला तरी निर्णय घेऊया. तर घाई गडबडीने काही आपल्याला करायचं नाहीये. त्यासाठी मी तुम्हाला म्हणजे सांगते की इथून पुढच्या काळात मी तुमच्या बरोबर असेनच. आणि पुढे मग काय निर्णय घ्यायचा ते आता जरा शांत चित्ताने आपण घेऊया. अशी गडबड वगैरे कोणी काय करू नका, एवढंच तुम्हाला सांगते.